नमस्कार, मी पत्रकार दीपक चंदे. रविवार दिनांक 24 डिसेंबर रोजी झालेल्या ग्राहक दिनाच्या निमित्ताने सन 1986मध्ये राष्ट्रपतींनी ग्राहक हक्क संरक्षण कायद्याला मंजुरी दिली. तेव्हापासून ग्राहक संरक्षण कायदा अस्तित्वात आला आणि 24 डिसेंबर हा राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून साजरा होतो. ग्राहक हा राजा आहे असे म्हणतानाच त्याला अनेक प्रलोभनाने दाखवून मालाच्या वस्तूच्या खपासाठी आकर्षित केले जाते, जाळ्यात ओढले जाते. बऱ्याचदा अशा प्रलोभनांना ग्राहक बळी पडतो. एकावर एक मोफत किंवा खरेदीवर कुपन सोडत, सोने खरेदीवर चांदीचे नाणे, फ्लॅट खरेदीवर टू व्हीलर्स मिळवा अशा जाहिराती केल्या जातात. त्यांना ग्राहक भुलतो, त्याची फसवणूक होते. ग्राहक दिन साजरा करण्याचा उद्देश ग्राहकांची फसवणूक होऊ नये, सेवा मिळताना हलगर्जी होऊ नये म्हणून ग्राहकाला ग्राहक कायद्याची माहिती देणे हा आहे. सन 1960मध्ये अमेरिकेत अध्यक्षीय निवडणुकीत ग्राहक चळवळीचा मुद्दा उपस्थित झाला. अध्यक्ष झाल्यावर जॉन एफ. केनेडी यांनी ग्राहक प्रश्नावर व्यासपीठ तयार केले. जागतिक पातळीवर पाठपुरावा झाला. त्याला युनेस्कोकडून मान्यता मिळाली. नंतर दरवर्षी 15 मार्च हा दिवस जागतिक ग्राहक दिन असतो. आपल्या देशात 1986मध्ये राष्ट्रपतींनी ग्राहक हक्क संरक्षण कायद्याला मंजुरी दिली. तेव्हापासून हा 24 डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा होतो. सुजाण ग्राहक होण्यासाठी ग्राहक संरक्षण कायदा सर्व नागरिकांनी त्याचा उपयोग करावा व आपली फसवणूक टाळावी.